हाय फ्रेंड्स, आज आपण shevgyachya Shenganchi Bhaji कशी तयार करायची ही रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी सहा शेंगा घेतलेल्या आहेत. शेंगा घेताना मध्यम आकाराच्या शेंगा आपल्याला घ्यायच्या आहेत. शेंगा पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. आता आपण शेंगा कट करून घेऊ. शेंगांच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने सर्व शेंगा तयार करून घ्यायच्या आहेत. आपण सर्व शेंगा कट करून घेतलेल्या आहेत. गॅसवरती कढई ठेवली आहे. कढईमध्ये एक चमचा तेल टाकून घेऊ. तेल गरम झाल्यावरती अर्धा चमचा जिरे टाकू. एक चमचा हळद टाकू. आपण कट करून घेतलेल्या शेंगा टाकू. शेंगा चांगल्या मिक्स करून घेऊ. एक ग्लास पाणी टाकू. एक चमचा मीठ टाकू. शेंगा सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घेऊ. गॅसवरती एक तवा ठेवलेला आहे. दोन मोठे कांदे कट करून घेतले आहेत. अर्धा चमचा तेल टाकून कांदा चांगला परतवून घेऊ. कांद्याचा कलर पूर्णपणे बदललेला आहे. आता आपण कांदा ताटामध्ये काढून घेऊ. खोबऱ्याचे काप केलेले आहेत. आपले खोबऱ्याचे काप छान परतवून झालेले आहेत. ते आता आपण ताटामध्ये काढून घेऊ. दीड चमचा धने घेतले आहेत. धने सुद्धा चांगले परतवून घेऊ. एक चमचा खसखस घेतली आहे. खसखस सुद्धा चांगली परतवून घेऊ. कांदा परतवताना आपण तेल टाकले होते, त्यामुळे इतर वस्तू परतवताना तेल टाकण्याची आवश्यकता वाटली नाही. जर तुम्हाला प्रत्येक वस्तू भाजताना तेल टाकायचे असेल तर तसे तुम्ही तेल टाकू शकता. आपली खसखस छान परतवून झालेली आहे. आता आपण ती प्लेटमध्ये काढून घेऊ. आपण भाजून घेतलेल्या साहित्यामध्ये लसूण टाकू व आले टाकू, कोथिंबीर टाकू. संपूर्ण साहित्य थंड झाल्यावरती थोडे पाणी टाकून मिक्सरला फिरवून घेऊ. shevgyachya Shenganchi Bhaji खायला खूपच छान लागते. जर तुम्ही ह्या पद्धतीने भाजी बनवली तर तुम्ही प्रत्येक वेळेस ह्याच पद्धतीने भाजी बनवाल. एवढी चविष्ट अशी भाजी आपली तयार होते. आपल्या शेंगासुद्धा छान शिजलेल्या आहेत. गॅसवरती एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेऊ. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण तयार करून घेतलेले वाटण टाकू व तेजपान टाकू. आपले वाटण चांगले परतून झालेले आहे. दोन चमचे तिखट टाकू.
एक चमचा गरम मसाला टाकू. अर्धा चमचा हळद टाकू. शेंगा परतवताना सुद्धा आपण हळद वापरलेली आहे. सर्व चांगले मिक्स करून घेऊ. आपला मसाला छान परतवून झालेला आहे. मसाल्याला छान तेल सुटले आहे. आता आपण परतवून घेतलेल्या शेंगा व सूप टाकून घेऊ. आपल्याला भाजीचा रस्सा कितपत हवा आहे तेवढे पाणी आपल्याला भाजीत टाकायचे आहे. चवीनुसार मीठ टाकू. शेंगांमध्ये सुद्धा आपण मीठ टाकलेले आहे, त्यामुळे भाजीमध्ये मीठ कमी टाकायचे आहे. भाजीला चांगली उकळी आलेली आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकू. अशा पद्धतीने आपली shevgyachya Shenganchi Bhaji तयार झालेली आहे. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मी नवनवीन व्हिडिओ टाकेल ते तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन.